रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
यासनीकडे द्या मग.
स्टार्ट.
सध्या अ, लोकसभा इलेक्शनचं वातावरण सुरू आहे. राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते म्हणतात, तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही बरेच वर्ष आंदोलन करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात, तर अशा वेळेला तुम्ही कुठल्या पक्षातून लढणार आणि कसं ह्या निवडणुकीकडे बघता?
दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक आता डिक्लेअर झालेली आहे आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करणार आहे. भारतीय जवान किसान पार्टी ही एक पार्टी जवानांची आणि किसानांची, म्हणजे शेतकऱ्यांचा एक मुलगा सीमेवर आपलं रक्त सांडतोय आणि दुसरा मुलगा शेतात आपला घाम गाळतोय, परंतु दोघांची अवस्था या राज्यकर्त्यांनी अत्यंत दयनीय करून ठेवलेली आहे. तेव्हा राजकीय उत्तर शोधण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये आहोत. या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर इथं ऊसाचाच पट्टा आहे सगळा आणि गेले चौदा वर्ष ऊसाचा भाव हा स्थिर राहिलेला आहे. हे याचं कारण मीमांसा केली पाहिजे. मी आता या पुस्तिका काढलेल्या आहेत आणि पुराव्यानिशी मी हे सिद्ध केलेलं आहे की नऊ दहा साली तो चोवीसशे पन्नास रुपयाचा दर मिळाला, तो दर दहा वर्षामध्ये दुप्पट होत आलेला आहे. गेल्या पन्नास वर्षाचा मी रेकॉर्ड दिलेला आहे, परंतु नऊ दहा नंतर दोन हजार वीस साली हा दुप्पट व्हायला पाहिजे, परंतु दोन हजार वीस साली हा तीन हजार रुपयेच राहिलेला आहे. आज चोवीस आलं, दहापासून चोवीस म्हणजे चौदा वर्ष हे पंचवीसशे ते तीन हजार रुपये अशा दरामध्ये हा ऊसाचा दर राहिलेला आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार हे राजू शेट्टीच आहेत, त्याचबरोबर हे सगळे कारखानदार आहेत, या महाराष्ट्रातून निवडून गेलेले खासदार आहेत. आणि या खासदारांनी तिथं जाऊन केलं काय हा खरं म्हणजे कळीचा मुद्दा आहे. पूर्वीच्या काळामध्ये दिल्लीला पंडित नेहरूंचं सरकार होतं, मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण होते, आता सगळं आबादी आबाद होतं, काही फारसी इकडं तिकडं होत नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं काँग्रेस पक्ष म्हणून त्यांची चलती होती. परंतु अलीकडच्या पस्तीस वर्षामध्ये मी तुम्हाला हिशेब देईन की आव्हाड यांचे दहा वर्ष आहेत, त्याच्यानंतर निवेदिता वहिनींची दहा वर्ष आहेत, त्याच्यानंतर दहा वर्ष राजू शेट्टींचे आहेत, आता पाच वर्ष या मानेंचे आहेत, धैर्यशील मानेंचे आहेत.
त्या या पस्तीस वर्षामध्ये या संबंध जर डोंगरी भाग बघितला, शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा, तर याच्यातला जंगलाची तोड कशी झाली एवढी? आज जे काही एवढी रखरख उन्हाळ्याची वाढलेली आहे, ही कोल्हापूर सांगलीला अशी नव्हती की नागपूरपेक्षाही भयानक उष्णतामान इथं यायला लागलेलं आहे. तेव्हा हे संबंध आमचा जो डोंगरपट्टा होता याच्यातलं सगळं जंगल हे सगळ्या चोराने चोरलं गेलं आणि सगळे सरकारी लोक पैसे गोळा करत बसले, हे स्पष्ट आहे. आज वन्य प्राण्यांचा एवढा हैदोस झालेला आहे, सगळे पिकं उद्ध्वस्त होत आहेत, माणसं मारली जात आहेत, वन्य प्राणी आमची पाळीव प्राण्यांना हडप करतायत. तर या सगळ्या गोष्टी पाहता या संबंध पट्ट्यामध्ये किंवा या हातकणंगल्यामध्ये ज्यांनी खासदारकी भूषवली, हे केवळ मानाचं पान भूषवल्यासारखं भूषवलेलं आहे की त्याच्यामध्ये काही असतं, काही काम असतं, असं काहीही राहिलेलं नाही. काही भाषा हिंदीचा गंध नाही, त्यांना काही इंग्रजीचा सुतोवाच नाही आहे, त्यांना कुठल्या विषयाचा अभ्यास करावा, संसदेत एखादा विषय मांडावा, त्याची पाठराखण करावी, चार दोन वर्ष त्याचा पाठपुरावा करून तो यशस्वी करून घ्यावा, असं काही झालेलं नाही. तुम्हाला सांगतो की इतक्या गोष्टी आता हा विम्याचा प्रश्न आहे, पीक विम्याचा, केवळ भ्रष्टाचारासाठी या सगळ्या स्कीम्स ज्या आहेत त्या टोटली मी त्याचं वर्णन करतो, करप्शन ओरिएंटेड स्कीम्स आहेत, बाकी याच्यातनं काही होत नाही आहे. परंतु शेतकऱ्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचं नाव सांगायचं आणि पैसा हडप करायचा हे सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यात हे सगळे खासदार इथून गेलेले सहभागी झालेले आहेत. दुर्दैवाने यांनी कोणी याच्या बाबतीत आवाज उठवला नाही आणि म्हणून मी सातत्याने हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही आता शेतकऱ्यांसाठी कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता या अ, निवडणुकीमध्ये उतरणार आहात?
हे पहा, शेतकऱ्यांच्या जे ट्रॅक्टर आहेत किंवा जे काही मशिनरीज आहेत किंवा पार आहे, टिकाव आहे, खोर आहे, याच्यावर एम आर पी नाही आहे. हे तुम्हाला माहिती आहे का कोणाला? मॅक्झिमम रिटेल प्राइस ही प्रत्येक वस्तूवर लावली पाहिजे असा कायदा आहे. तुम्हाला नवरत्नांचं तेल एक रुपयाचा शशी जो असतो डोक्याला लावायला आणि शांत झोपायला, तर त्याच्यावर पण ते एक रुपया किंमत छापलेली आहे. अमिताभ बच्चन त्याची मोठी जाहिरात करतात, पण त्याच्यामध्ये maximum retail price one rupees हे त्याच्यात लिहिलेलं आहे. मग याच्यामध्ये ट्रॅक्टरची किंमत कुठेही लिहिलेली नाही. आज आम्ही पहार घ्यायला गेलो त्याची किंमत कुठे लिहिलेली नाही, टिकाव घ्यायला गेलो त्याची किंमत कुठे लिहिलेली नाही. पण हे टाटाचं आहे की अमक्याचं आहे ते आहे त्याच्यावर, पण त्याची किंमत कुठे आहे? आज हार्वेस्टर घ्यायला गेलं कोटीत पैसे गेले हो. हे आता ऊस तोडायचं जे मशीन निघालेलं आहे, दोन ट्रॅक्टर एवढी त्याचं वजन येतंय, त्याच्यामध्ये साखर आयुक्त <laughs> एक जबाबदार साखर आयुक्त की जे स्वतः I I टीचे स्टुडंट होते, त्यांनी सांगितलं की ह्याच्यात आहे काय पस्तीस चाळीस लाखापेक्षा ह्याची किंमत जास्त असायचं कारण नाही. आज सव्वा कोटी रुपये त्याची किंमत लावलेली आहे आणि त्याच्यावर सरकार अनुदान देते आणि हे सगळे बसून वाटून खातायत.
हे हे सगळे खासदार काम करतात का? या एम आर पी बद्दल शेतीला लागणाऱ्या वस्तूंना कुठेही एम आर पी नाही आहे, ट्रॅक्टरला सुद्धा नाही आहे. म्हणजे सहा लाखाचा ट्रॅक्टर किंमत लिहून कागदावर देतात की शाहीने लिहून देतात त्यांचे एजंट की नऊ लाख, आठ लाख, साडेआठ लाख, आणि माझ्यासारख्याला तुमच्यासारख्याला घेऊन गेलं तर पाच पन्नास हजार रुपये कमी करतात आणि अमक्या तमक्याला आणलं म्हणून पंचवीस हजार कमी झाले, शेतकरी खुश होतोय. पण मुळात त्याची किंमतच कळून दिली जात नाही. सगळे हार्वेस्टर छोटे मोठे मशिनरी आता आलेले आहेत, छोटे छोटे ट्रॅक्टर आहेत, कुबोटासारख्या परदेशी कंपनीचे ट्रॅक्टर आहेत, ते सुद्धा कंपनीची किंमत कळू देत नाहीत. या देशामध्ये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना लुटण्याचा धंदा चालू आहे. हा कोणाही खासदाराचं याच्याकडे लक्ष नाही हे सांगतो तुम्हाला. इन्शुरन्सच्या बाबतीत तसंच आहे, तुम्हाला शेतीमालाच्या भावाच्या बाबतीत तसंच आहे. M S P M S P करतात, मिनिमम सपोर्ट प्राइस कोण देणार आहे, कोण निर्णय ठरवणार आहे? भारतीय संविधानामध्ये एम एस पी द्यायचं आर्टिकल तीनशे तेवीस आहे, टू बी जी आहे, याचा गंध नाही या खासदारांना. मी तुम्हाला सांगतो, कोणाला माहीत सुद्धा नाही एम एस पी म्हणजे काय आहे ते. आणि अशा पद्धतीने लोक सांगतात की मी निवडून जाणार का तू निवडून जाणार, जाऊन करणार काय तुम्ही? गेले ना तुम्ही आता दहा दहा वर्ष तिथं जाऊन दिवे लावले, काय केलं काय तुम्ही याचा मुळात सांगायला पाहिजे.
सध्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे तिढा सुटत नाही, तर महायुतीनं धैर्यशील मानेंना उमेदवार दिलेले आहे. तुम्ही पण भारतीय शेतकरी संघटनेनं उभा राहणार म्हणताय, मग तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल? तिरंगी होईल कसं कसं होईल?
नाही, याच्यामध्ये अर्ज भरणारे पुष्कळ लोक येतील आणि आता पंचवीस हजार रुपये.